बाबा मला आड येऊ नकोस, होऊ दे एकदाचा बंडखोर. स्वसन्मानाची होळी करून मला जगता येणार नाही, स्वसन्मानाची होळी करून मला जगता येणार नाही. मी रंगराज गोस्वामी आपल्यासमोर बाप ही कविता सादर करीत आहे. वेसी गाठोड गोदरी पोटासाठी दारोदारी, वेसी गाठोड गोदरी पोटासाठी दारोदारी, बाना ताटर करारी, बाना ताटर करारी, बाप माझ्या कष्ट करी. वेसी गाठोड गोदरी पोटासाठी दारोदारी, वेसी गाठोड गोदरी पोटासाठी दारोदारी. मोडी डोक्यावर भार रस्ता जंगलाचा पार, मोडी डोक्यावर भार रस्ता जंगलाचा पार, कोले लांडगे वानर, कोले लांडगे वानर, त्याच्या सोबतीला मोर. फाटका संसार जरी, फाटका संसार जरी, वाट तुडवी काटेरी. बाना ताटर करारी बाप माझ्या कष्ट करी, बाना ताटर करारी बाप माझ्या कष्ट करी. चिंब भिजल्या घामात आला धापत हापत, चिंब भिजल्या घामात आला धापत हापत, पाय चिखल सेनात कंठ सुकला खुकत. सापळा हाडाचा जरी, सापळा हाडाचा जरी जीव व्याकुळ काहुरी. बाना ताटर करारी बाप माझ्या कष्ट करी, बाना ताटर करारी बाप माझ्या कष्ट करी. तन कापता कापता हात विळ्यान कापला, तन कापता कापता हात विळ्यान कापला, धार रक्तान माकला, धार रक्तान माकला, श्वास वेदनी कुंडला. तन कापता कापता, तन कापता कापता हात विळ्यान कापला, धार रक्तान माकता श्वास वेदनी कुंडला. राबणारा लय भारी, राबणारा लय भारी, त्याची माया मातीवरी, त्याची माया मातीवरी.
बाना ताटर करारी बाप माझ्या कष्ट करी, बाना ताटर करारी बाप माझ्या कष्ट करी. त्याच्या भविष्याच्या वाटा सुखाच्या येतील लाटा, त्याच्या भविष्याच्या वाटा सुखाच्या येतील लाटा. चिकू बदामाचा साठा बांधू डोक्यावर फेटा, चिकू बदामाचा साठा बांधू डोक्यावर फेटा. भोग घेईल भरारी, भोग घेईल भरारी बाप माझा मान करी. बाना ताटर करारी बाप माझा कष्ट करी, बाना ताटर करारी बाप माझा कष्ट करी. वेसी गाठोड गोदारी, वेसी गाठोड गोदारी पोटासाठी दारोदारी. बाना ताटर करारी बाप माझा कष्ट करी, बाप माझा कष्ट करी, बाप माझा कष्ट करी. ही कविता आपल्याला आवडली असल्यास आपण या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आप आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.